वसमत प्रतिनिधी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शालेय व्यवस्थापन समिती व शिक्षकांचा अनोखा उपक्रम. दिनांक 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किन्होळा येथे विज्ञान प्रदर्शन संपन्न. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधत शाळा समितीचे अध्यक्ष मुंजाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला माजी गट शिक्षणाधिकारी श्री तानाजी भोसले सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली, तर गोविंदराव जाधव सर, शाळा समिती सदस्य बालाजी जाधव, टोकाई विद्यालयाचे मुख्याध्यापक गोविंद जाधव सर, शिक्षक हापसे सर, श्री जोगदंड सर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी श्री जोगदंड सर व प्रमुख पाहुणे श्री तानाजीराव भोसले सर यांनी विद्यार्थ्यांना अमूल्य असे मार्गदर्शन केले व मार्गदर्शनपर संभाषणात मानवी जीवनातील विज्ञानाचे अहम महत्त्व विशद केले. तसेच शाळा समिती व शिक्षकांचे भरभरून कौतुकही केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Shri Torewar sir, Narwade sir, More sir, Bilal sir, Ashfaq sir, Phulari madam, मदतनीस सालार मामू, शिक्षणप्रेमी उद्धव जाधव आदींनी परिश्रम घेतले. Maratha times साठी विशाल शिंदे, वसमत. सर, आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे, काय सांगाल?
प्राथमिक शाळा किन्होळा या गावी व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय मुंजाजीरावजी जाधव खरं तर ते व्यवसायानं छोटी पत्रकारिता सांभाळतात. पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये त्यांचं खूप चांगलं काम आहे, पण व्यवस्थापन समितीचं अध्यक्ष या नात्याने त्यांच्या मनात असं स्वप्न आलं की आपल्या शाळातले, आपल्या गावातले लेकरं हे गुणवान झाले पाहिजे आणि शासनाने जी विज्ञान प्रयोगशाळा या शाळेला दिलेली आहे, त्या शाळेचा उपयोग या परिसरातील सर्व लेकरांना व्हावा आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा. आज राष्ट्रीय विज्ञान दिवस याचं औचित्य साधून व्यवस्थापन समिती आणि या शाळेनं विद्यार्थ्यांसाठी या प्रयोगशाळेचं प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे. विज्ञानातील साध्या साध्या गोष्टीचे कन्सेप्ट क्लिअर करून विद्यार्थ्यांच्या मनातला एक वैज्ञानिक दृष्टिकोन, वैज्ञानिक जो हात दडलेला आहे तो जागा करण्याचं त्यांचं स्वप्न होतं आणि या शाळेनं, या मुख्याध्यापक शिक्षकांनी साथ दिली आणि आज ते प्रत्यक्ष उतरताना आपल्याला आज या ठिकाणी दिसत आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि आज CV Raman यांचा रामन इफेक्ट या प्रयोगाला फिजिक्समधलं सर्वोच्च असा पुरस्कार नोबल प्राईज म्हणजे त्यांना देण्यात आलेला होता. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन भारत सरकारने पण त्यांना भारतरत्न हा सन्मान दिलेला आहे. तेव्हा CV Raman यांच्या रामन इफेक्टच्या याचा संदर्भ असलेल्या राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या दिवशी आमच्या या किन्होळा शाळेतील परिसरातील सोमठाणा, राशा सोमठाणा असेल, अनेक शाळा असतील, हे जे विद्यार्थी आहेत बहुजनाचे, शेतकऱ्याचे, शेतमजुराचे, हे जे गोरगरीब लेकरं आहेत याच्यामधला वैज्ञानिक जागा होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न आमचे शिक्षक, आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळा निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं करीत आहेत. आणि त्यांना परिसरातील आमचे आपशे सर असतील, आमचे मुख्याध्यापक बाजूच्या शाळेचे आदरणीय गोविंदरावजी जाधव सर हे पण सकारात्मक वागून त्या दृष्टीनं प्रयत्न करीत आहेत. धन्यवाद.
सर, आज विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. या पुढील काळामध्ये शाळेची गुणवत्ता अधिकाधिक कशी चांगली होईल यासाठी काय करण्यात येईल?
प्रथम इथं आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त जमलेल्या सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतो. आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये एक प्रयोगशाळा आहे. त्या प्रयोगशाळेचं प्रदर्शन ठेवलं होतं. त्या शाळेमध्ये सोमठाण्याचे सर्व विद्यार्थी आपल्या इथं आले होते. तसेच टोकाई माध्यमिक विद्यालयातले विद्यार्थी इथं आले होते. त्यांना हे प्रदर्शन दाखवण्यात आलं. तसेच आदरणीय भोसले सर आज वेळातला वेळ काढून आपल्या शाळेला आज त्यांनी भेट दिली आणि चांगलं असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं. आणि खरंच आम्ही भाग्यवान आहेत की आम्हाला या 10-15 शाळांमधून आमच्या केंद्राला, या शाळेला आज विज्ञान शाळा भेटली. त्याच्यामुळं आमचं खरंच भाग्य मानतो आम्ही. आणि त्याचं पुरेपूर कसं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होईल आणि कसे विद्यार्थी आपले पुढे एक अधिकारी म्हणून घडतील याचा आम्ही प्रयत्न करणार. आणि तुम्ही विचारलेला प्रश्न की गुणवत्ता कशी वाढवणार, हे बघा, आपण विद्यार्थ्यांना पहिली ते सातवीपर्यंत जे वायकरणी पैसा आपण खर्च करत आहे शाळेवर, इंग्रजी शाळेवर, ते न खर्च करता आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये आपले विद्यार्थी पाठवावे. कारण आज जे तुम्हाला इंग्रजी शाळेमध्ये जे तुम्ही अपेक्षा करता की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, तर आज ते सर्व काही आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे. त्यामुळं मी पालकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये जास्तीत जास्त संख्येने आपले विद्यार्थी पाठवावे आणि आपला खर्च वाचून एक चांगले विद्यार्थी आणि इथून अधिकारी घडवण्याचे एक स्वप्न जे आहे सर्वांचं ते पूर्ण करण्याची संधी द्यावी, एवढंच म्हणतो.